माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बोट नेक ब्लाऊज स्टिच कसा करायचा हे बघणार आहोत. तर अगोदर मी पूर्ण पाठीचा भाग हा जोडून ठेवलेला. मी अगोदर बोट नेक ब्लाऊजचे व्हिडिओ टाकलेले आहेत, जास्त नाही पण 2-3 आहेत, कारण आता नवीन चॅनल असल्यामुळं जास्त नाहीच पडले त्याच्यावर. तर मी अजून हा एक दाखवते. तर मी अगोदर सगळं अस्तर आणि मेन फॅब्रिक पूर्ण जोडून घेतले, म्हणजे व्हिडिओ छोटा होण्यासाठी मी सगळं जोडून घेतले. हे सगळं जर हे करत बसलं तर मग अर्ध्या तासापेक्षा जास्त व्हिडिओ होऊन जाईल. तर सगळं मी जोडून घेतल्याच्या नंतर अगोदर आपण पाठीच्या भागाला लेस लावून घेऊ. तर कस्टमरच्या आवडीनुसार लेस आहे, कारण ज्यावेळेस आपल्याकडं ब्लाऊज शिवायला येतो तर कस्टमरच्या आवडीनुसारच काम केलं जातं. तर ही लेस थोडीशी गोल्डन आहे, एवढी माझ्या मते तर छान नाही वाटत, पण कस्टमरला आवडली म्हणून मग मी लावली. तर मी याचा कटिंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे Blouse Finishing ह्या चॅनलला. तर माझे 2 चॅनल आहे, एक वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने आणि एक Blouse Finishing ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला चेक करत चला, कारण कधी काय होतं अपलोड करायच्या वेळेस लक्षात राहत नाही. आणि एवढं मात्र आहे का मी एकाच दोन्ही चॅनलवर माझे काम वेगवेगळे असतात, तर एकच काम मी दोन्हीकडे टाकीत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला चेक करावं लागेल का कोणत्या चॅनलवर काय काम आहे. तर सगळ्यात अगोदर आपण गळा जोडून घेऊ. जर तुम्हाला पूर्ण स्टिच व्हिडिओ जर पाहायचा असेल अस्तरचा तर तुम्ही ती पण कमेंट करा, कारण अस्तर जोडणं एवढं अवघड नाही आहे. जे आपण कटिंग करतो त्याच्यावरच आपल्याला मेन फॅब्रिक ठेवून पूर्ण स्टिच करावं लागतं. त्याच्यामुळं मग मी त्या अगोदर जोडून घेते, म्हणजे तुम्हाला पण बघायला जास्त वेळ लागणार नाही आणि कमी वेळामध्ये तुमच्या लक्षात येऊन जाते का कशा पद्धतीने आपण स्टिच करतो. कारण अस्तर जोडण्यापेक्षा आपल्याला बाकीची फिटिंग कशी करतो हे पण महत्त्वाचं आहे. तर डबल शिलाई घेतली मी. तर मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगते का ज्यावेळेस आपण लेस छोटे असो किंवा मोठे असो, जास्तच कमी असेल तर मग एकदम छोटे घे, म्हणजे सिंगल शिलाई मारले तरी चालते, पण ब्रॉड लेसला डबल शिलाई मारत चला. तर अशा पद्धतीने हा जवळजवळ 40 ते 42 साईजचा हा ब्लाऊज होता बोटनेकमध्ये. तर सुंदर याची फिटिंग आली, कारण कस्टमर घेऊन गेल्याच्या नंतर हा व्हिडिओ थोडासा टाकायला मला उशीर झाला. आता आपल्याला स्टिच करताना तुम्ही बघू शकता कपडा कुठेही ओढायचा नाही, जसं आपण सिंपल पद्धतीने जोडतो त्यानुसारच. आता मी थोडंसं टच केलं त्याच्यासाठी का ज्यावेळेस आपण सुईचं करतो तर त्याला फिनिशिंग व्यवस्थित यावी आणि कपडा थोडासा निसटणारा होता तर मग मी वरून त्याला दाब शिलाई दिली. तर दाब शिलाई देताना थोडासा अंतरावर मी दाब शिलाई दिली, जास्त जवळ पण दिली नाही. आता आपण दोन्ही बाजू जोडून झाल्यात. दोन्ही बाजू जोडून झाल्याच्या नंतर जसं आपण पाठीला पट्टी जोडतो त्यानुसार आपल्याला पट्टी जोडून घ्यायची आणि आपल्याला दोन्ही बाजू सेम पद्धतीने जोडायच्यात. तर आपण बघूया काचपट्टी, बटन पट्टी, सॉरी काचपट्टी हुकलुक पट्टी दोन्ही पण बटन नाही याला. तर अशा पद्धतीने ते पण जोडून घेतले. तुम्हाला जर अजून याच्यामध्ये जर कमी फास्ट व्हिडिओ लागत असेल ते पण कमेंट करा, कारण माझ्या लक्षात नाही आलं ज्यावेळेस एडिट करताना ते अचानक फास्ट होऊन गेला. तर चला समजतंय सगळं. तर अशा पद्धतीने याची फिनिशिंग आली. तर आपल्याला दोन्ही हुकलुक पट्टी दोन्ही जोडून घ्यायचे. तर आपण अस्तरची जरी पट्टी लावली तरी पण चालते आणि मेन फॅब्रिक जर उरलेलं असेल तर त्याचे जरी लावले तरी चालते. शक्यतो मेन याचे लावले तर अजूनच चांगला, कारण अस्तरचं शक्यतो ते झाकूनच जातं. तर त्याच्यामुळं मग असं काही नाही का अस्तरचे लावा किंवा मेन फॅब्रिकचे लावा, जसं ॲडजस्ट होईल, जसं कपड्याचं ॲडजस्ट होईल त्यानुसार लावला तरी पण चालते. तर आता हे पट्टे जोडताना आपल्याला खालच्या बाजूने पण रफ करायचं आहे आणि वरच्या बाजूने पण रफ करायचं आहे. दोन्ही बाजू सेम पद्धतीने रफ करा. कमी जास्त कुठंच होऊ द्यायचं नाही. आणि ज्यावेळेस आपण हुकलुक पट्टी जोडतो तर आपल्याला शोल्डर जोडायच्या अगोदर चेक करायचं आहे का दोन्ही बाजू आपली सेम आली का नाही. शक्यतो अगोदर जरी चेक केलं तरी चांगलीच गोष्ट आहे. तर आपण ज्यावेळेस पुढची पट्टी लहान मोठी असते किंवा 7, 8, 9ची जर बसली तर त्याच्यामध्ये आपण हुक जास्त जरी घेतले तरी चालतात किंवा 6 किंवा 7 अशा पद्धतीने जरी घेतले तरी चालते, काही अडचण नाही. कारण बोटनेक गळा ज्यावेळेस असतो तर तो आवडीनुसार असतो कस्टमरच्या, एक तर वरती असतो किंवा 6.5पर्यंत ठीक आहे, कारण मी 6.5 इंचापर्यंत शिवलेत. तर 7-8 इंचाचे जरी पट्टे आले तर काय हरकत नाही, ब्लाऊज हा फिटिंगला व्यवस्थित येतो. आणि ही पट्टीचं माप कधी वाढतं तर उंचीनुसार पण वाढून जातं. तर बोटनेकमध्ये आपण 3 पीसमध्ये पण कटिंग करू शकतो. तर तुम्ही फक्त कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल का तुम्हाला कुठल्या याच्यावर व्हिडिओ पाहायला आवडतील. कमेंट करा, जसं तुम्ही कमेंट करता त्यानुसार मी व्हिडिओ नक्कीच टाकण्याचा प्रयत्न करेन.
ज्यावेळेस आपण व्ही आकार देतो हुक लावण्यासाठी तर तिथं आपल्याला दोन्ही बाजूने रफ करायचं आहे. रफ केल्याच्या नंतर कुठंही ब्लाऊज होण्याची शक्यता म्हणजे भरपूर कमी असते. त्या रफ करत चला, अंतर एकसारखं ठेवायचं आहे आपल्याला. आता ही पट्टी जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला शोल्डर जोडायला घ्यायचं आहे. तुम्ही फिनिशिंग बघा, खूप सुंदर आली. मी पुन्हा एकदा चेक करून घेतलं आहे कमी जास्त आहे का, तर एकदम परफेक्ट आहे, कुठेही कमी जास्त काहीच नाही. तर शोल्डर जोडून घेऊ. शोल्डर जोडताना रफ करा म्हणजे व्यवस्थित होऊन जातं आणि निसटण्याची शक्यता कमी असते. तर आपल्याला मोंढ्यापासून कमरेपर्यंत ते पण चेक करून घ्यायचं आहे बाही जोडायच्या अगोदर. तर एकदम परफेक्ट आहे, कमी जास्त काहीच नाही. जरी काही वाटलं तर आपल्याला थोडंसं टच म्हणजे थोडंसं कट जरी केलं तरी पण चालते. आता दोन्ही शोल्डर सेम पद्धतीने जोडायचे, जेवढं इकडं कापड गुंतवलं तेवढं समोरच्या बाजूने पण. शोल्डर जोडताना जरी कमी जास्त झालं म्हणजे गळ्याकडून नाही शोल्डरकडून तरी आपण कट करू शकतो, कारण एवढं काय विशेष नाही आहे. आपण थोडं जरी जास्त कमी झालं तर ते होऊ शकतं, तर कट करा. तर आपल्याला बघा मी दोन्ही पण बाजू चेक करून घेते, कमी जास्त जर वाटलं तर आपल्याला कट करायला पण एकदम परफेक्ट आहे. हमेशाच असं कमी जास्त होतं असं काही नाही, एखाद्या वेळेला होऊन जातं तर आपल्याला तरी पण चेक करायचं आहे. तर दोन्ही बाजू जोडून झाल्यात. तर आपण आता बाही जोडू. मी पुन्हा एकदा मोंढा चेक करून घेते, कारण काय होतं ज्यावेळेस आपण चेक करत नाही तर मग मोंढ्यामध्ये लूज पडण्याची शक्यता अशीच असते का ज्यावेळेस आपण चेक करत नाही. तर आपण बाही जोडून घेऊ. तर मी हर एक व्हिडिओमध्ये सांगते माझी बाही जोडण्याची पद्धत अशीच आहे का मी शोल्डरपासून सुरुवात करते म्हणजे मला जोडायला सोपं पडतं आणि त्याची फिनिशिंग पण चांगलीच येऊन जाते.
आता बाही जोडताना आपल्याला हमेशा डबल शिलाई मारायची. दोन्ही बाजूने डबल शिलाई मारायची. अशा पद्धतीने जवळजवळ हा ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झाला आहे. तर तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. आता फिटिंग तुम्ही.